बघा बाहेर मस्त दुपारचे वाजलेत बारा, किती ऊन पडलाय बाहेर. मस्त झाडांची एक नंबर सावली आहे. झाडांच्या सावलीत मस्त आता जेवून घेतो दुपारचं. गोट्या भाई बघा कसा घरात आमचा शांत सावलीत झोपलाय, एक नंबर. आता कुंडलला जवळच शर्ती आहेत, जेवतो आणि शर्तीना निघतो आता. आता झाला जेवण करून, आता जातो शर्तीना अड्ड्यावरती शर्ती बघायला. यो भेटला रस्त्यात, याचा होता रिझल्ट, झाला पास. चल शर्तीना. यो पण चालला माझ्यासोबत बघायला. आता अड्ड्यात रात जोड्या आल्यात, आज जाम अड्डा भरलाय. या जिकडं तिकडं नुसत्या गाड्याच गाड्या आल्यात. या आमच्या गावातली एक गाडी आली बिनजोडची, ती पण मोटू पतलूची, तिच्यासोबत हे रास पब्लिक. हे सर्व आरवणगावचं सुट्टी मेकर आहेत. इकडं बघा, हे सर्व सुट्टी मेकर. हे आरवणचा एक गुरु बैल, बिनजोडचा बादशाह आहे, एक नंबर बोलताय. आता ह्यो गोली गोली आहे तिकडं, ह्यो आमचा तस्कर आणि ह्यो इकडे भारत, एक नंबर जोडी आहे. ह्यो आता ड्रायव्हर झाला रेडी. दो गाड्या सगळ्या आता जमल्यात. हे इकडे सर्व ड्रायव्हर रेडी होते. ह्यो आमचा बारका ड्रायव्हर दबाड, ह्यो आज गोलीच्या गाडीवर बसणार आहे. ह्यो त्याचा सुट्टी मेकर बघा कसा टावेल गुंडाळतो. हे बघा ह्यो एक, हे आता हे मोठा अनुभवी व्यक्ती आला वरईवरून, काय सांगतात का अजून हे काय सांगू आता. हे सर्व इकडे आहेत. याचा काय बोलतात, ड्रायव्हरचा हेल्मेटच घेतलाय, त्याला देतच नाही, त्याला गाडी हाकलायला जायची. ह्यो बघतोय कलिंगडीची वाट, इकडून येतोय का तिकडून येतोय. याला काय भेटलाच नाही, ह्यो काय तो टायलीच असत, काय सांगायचा. गोलीला चालवला आता खाली. यो बघा बारका कसला गरम करतोय. हे आता बघा सगळी पब्लिक चालली त्याच्या पाठी. सुट्टी मेकर चाललं सगळं खाली आता. हा, हे इकडं आपला तस्करला आणि भारतला आणलाय झोपाला. याला मोठा आता टेन्शन आलाय, याच्या जीवाच्या पलीकडे छकडा. आता काय आल्या हात लावायला लागतंय बोलतो, काय करणार. चला आता आपली इकडे गाडी झोपून घेतलेली आहे. आता इकडे बघा यांचं काय घालताच, हे गाड्यात सावली नाही भेटत, या दुकानाच्या समोरच बसल्यात. आता त्याचं गिरायक जासं फलो, काय सांगायचं यांना, आकलाय का. गोलीची गाडी सुटली बघा. हो बारका ड्रायव्हर कसला उसकतोय, हे बेकार गेली गाडी सुसाट. आता इकडे आपली तस्करची आणि भारतची गाडी सुटते. सुट्टी मेकर बघा कसला आहे, शुभम आणि रोशन एक नंबर सुट्टी मेकर आहे. आता बघा सुट्टीचा थरार, एक नंबर गाडी सुटली. हे बघा नाथ कसली पळाले बघा, एकच नंबर. निस्ता धुरला पाठीमागशी. हे पोरा बघा कसली पळतात, हे नुसते धुरल्यान काय दिसत पण नाही. हे एक नंबर गाडी गेली. आता बघू धुरल्यात काय दिसत नाही, पंचाई काय निर्णय दिलाय.
यो बघा, ह्यो झेंडा लागला आपला, एक नंबर जितली शर्यत. ही निसती आवराड या आलं कलिंगड घाला धावत धावत. ही एक नंबर आवराड गँग. आता काय सांगायचं. आता चालवला गुरुला आणि इंजलूच्या रानाला खाली घेऊन. हे गाडी झोपली आता. आता चालवलं खाली यांना. यांची एक शर्यत जमली बिनजोडची. आता बघू हे सुट्टी मेकर रास पाठी खताडा. ही गाडी सुटली बघा, ही काय स्पीड लागला गाडीला, एक नंबर बघा. राणा आणि गुरु एक नंबर गाडी पळते बघा, कसली खतरनाक. हे धुरल्यात काय दिसत नाही बघा. आता बघू काय पंचांचा निर्णय दिसतोय का नाही इथून धुरल्यात. हे धुरला काय दिसत नाही धुरल्यात. हे सुट्टी मेकर आला पाठीशी पळत आम्हाला लागले. बघू धुरल्यात काय दिसतोय का. अरे ही पण गाडी आपली विजयी झाली. ही पोरांनीच ती पळत चालत. हे एक नंबर आनंद झाला. हे आनंद विनंद काय नाही, या भरूनच सगळी कलिंगडवरती गेम आहे. काय सांगा दादा यांना. या आता इकडे सगळी जमल्यात, कलिंगड खाला. इकडे गुलाल बिलाल घातला बायला, एकच नंबर पळाला बैल. कलिंगड लोकांचा काय नाही, यांचा काय, यांचा तर भलताच हल्दी कुंकूच चाललाय.
घालाय सगळी.
अरे बेकार इकडे ही चुमडा चुमडी निसती. हे कलिंगड खात्यात. हे एक एक दोन दोन, हे यांनी दोन घेतलं. आयला बेकारच काम. अरे मला भेटतोय का नाही? हे होय यांनी पळवला इकडे. अरे काय सांगायचं, मला कलिंगडच नाही भेटला. हे सगळा संपवला. हे इकडे कापराय खातोय. आता काय सांगायचं, मला काय भेटलाच नाही. आता काय घरी चालला, आता मंचुरियन घ्यायचा, आले का काहीतरी घ्यायचा. आज चिकन पकोडा घेतो इकडे. हे हो ताई, आम्हाला चटणी जास्त द्या. हे तिखट तिखट खाता आणि घरी जाऊन चिकट टाकायचा. आता काय सांगायचं, जाऊ द्या, आता चाललो घरी. घेतलं पकोडू, आता जातो घरी. लाईक शेअर कमेंट करा असेच व्हिडिओ नवीन नवीन बघण्यासाठी.